रमेश कळे माझे नगरसेवक आता होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमचे माझे दैवत रमेश भाई कदम हे नगरसाठी उभे आहेत पहिलं म्हणजे मी सर्वसामान्य असा आमच्या घरची परिस्थिती कठीण असल्यामुळे माझ्याकडे सर्व जबाबदारी असल्यामुळे संसाराची तर मला एक रमेश भाईने मला चांगला मोठा आधार दिला एक वडापावची गाडी लावायला मला दिली गेली पस्तीस वर्षापूर्वी तिथपासून मी भाईंचा चाहत आहे तिथे मला भरपूर मला त्रास देण्यात आला पण भाई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यामुळे मी डगमुगलो नाही असंच मी वडापची गाडी मेहनत घेत राहिलो भाई माझ्या पाठीशी राहिली त्यामुळे थोड्या काही वर्षांनी मी एक हॉटेल साई कृपा जुन्या स्टँडला स्वतःच्या मालकीचा हॉटेल चालू केलं आहे त्याच्यानंतर मी काही काही वर्षांनी खडच मॉल ची इथे वडापावची गाडी गाडी आहे माझी आता एक बहादूर शेखला एक हॉटेल चालू केलं आहे आणि आता आणि माझे कंट्रक्शनच्या माझ्या मुलग्याच्या याच्याने मी कंट्रक्शनच काम करत आता चांगलं नाव रुपायला आले भाईंमुळे आले मला भाईने आधार दिला नसता तर मी आता इथपर्यंत पोहोचलो नसतो आता इथे बोलू शकलो नसतो माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला भाईने नगरसेवक पदार्थ तिला लावला त्यामुळे मी चांगल्या नावारूपाला आलो असेच सर्वसामान्य लोकांना रस्त्यावर धंदे असे करणाऱ्या लोकांना म्हणजे सर्वसामान्य लोकांना भाईंनी अशीच मोठी केले आहे तेव्हा जनता विसरली नाही त्याचं म्हणजे माझ्यासारखेच सगळ्या लोकांना अशी बरेच लोकांना धंद्याला लावले मोठी केली त्यामुळे मी जनतेला आवाहन करतो सर्वांना आणि अशीच भाईंचा दरवाजा खुला राहणार आहे तेवढं मी जनतेला माझी विनंती आहे भाई सर्वांच्या सुखदुःखात कदम कायमस्वरूपी गेली पंच पंच्याण्णव सहापासून ते नगरपालिकेत नाहीत तरी सर्वांच्या सुखदुःखात कायमस्वरूपी राहिलेले आहेत कोणचं लग्न सोडत नाहीत कोणचे दुःखाती सोडत नाहीत त्यामुळे भाई लोक जनतेला मी विनंती करतो आणि सर्व सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी भाई कायम स्वरूपी त्यांचं घर चालू असतो आणि जाव जाऊ तेव्हा घरी त्यांच्या गर्दीच असते कुठलं पद नसताना सुद्धा त्यामुळे लोक जनतेला मी विनंती करतो सर्वांना तुम्हाला आता सर्वांना संधी आली भाईंची परतफेड करण्यासाठी साईंच्या आणि भाईंच्या कृपेने मी नावारोपाला आलो भाईने डिक्लेअरच करून टाकलंय हे आताची माझी शेवटची इलेक्शन आहे तेव्हा जे सर्वसामान्य लोकांची काम केली आहेत एवढ्या वर्ष त्या लोकांना आता संधी आले भाईना आली व बटन दाबून एक नंबरचं भरघोस मताने निवडून द्यायचं आणि भाई ह्याच्या पुढे जनतेची अशीच काम करत राहतील हे आम्हाला आम्हाला माहिती आहे भाई आता अजूनपर्यंत काम करून आले अशीच काम पुढे सुद्धा सगळं लोकांची करत राहतील आणि एक शहर चांगलं लोकांच्या मनासारखं शहर करतील एवढेच मी सांगतो स्वतःचा फायदा न बघता जनतेसाठी अवरात्र झटक झालेले बाई आहेत हे शरद पवार गटांचे तुतारीचे उमेदवार म्हणून डिक्लेअर झालेत तेव्हा सर्वांनी जनतेने जे, जे पंच्याण्णव गेले बाई पंचेस वर्षे ज्यांनी सेवा केला नाही लोकांची सुख दुःखात सर्वांची कामं केलेली आहेत त्यांना आता जे परत करण्यासाठी तुतारे एक नंबर बटन दाबून एक जनतेला आवाहन करतो आणि भाईंना भरघोस मताने निवडून द्या भाई आता अजूनपर्यंत काम करून आलेत अशीच कामं पुढे सुद्धा सदैव लोकांची करत जातील आणि एक शेअर चांगलंच लोकांच्या मनासारखं शहर करतील एवढेच मी सांगतो आपण आहात पवन न्यूज